नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, हिवाळ्यात अनेक लोक आजारी पडतात. बदलत्या वातावरणामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती कमकुवत होते, ज्यामुळे आपल्या आरोग्यावर त्याचा परिणाम होतो. हिवाळ्यात आजारीच पडू नये म्हणून आहारात बदल करणे खूप महत्त्वाचे आहे. यासाठी आहारात ज्वारीचा समावेश करावा. ज्वारीची भाकरी खाण्याचे काय फायदे असतात तेच आपण आजच्या व्हिडिओत समजून घेऊया. मित्रो, थंडीत आरोग्याच्या वेगवेगळ्या समस्या उद्भवतात. हिवाळा सुरू झाला की हवामानातील बदलामुळे अनेक जण आजारी पडतात. त्यामुळे आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागते. त्यासाठी आहार देखील तितकाच महत्त्वाचा असतो. हिवाळ्यात आपली पचनशक्ती कमकुवत होते, ज्याचा रोगप्रतिकार शक्तीवर देखील प्रभाव पडतो. त्यामुळे हिवाळ्यात शरीर निरोगी ठेवण्यासाठी आपल्या आहारात बदल केला पाहिजे. मित्रो, बरेच लोक गव्हाच्या पिठाच्या चपात्या खातात, पण हिवाळ्यात ज्वारीची भाकरी खाणे अधिक फायदेशीर मानले जाते. ज्वारीची भाकरी खाल्ल्याने पचनक्रिया तर मजबूत राहतेच, तसेच अनेक आजारापासून देखील लांब राहता येते. अनेक लोक हिवाळ्यात बाजरी किंवा मक्याची भाकरी देखील खातात. आज आम्ही तुम्हाला हिवाळ्यात ज्वारीची भाकरी खाण्याचे फायदे सांगणार आहोत. मित्रो, ज्वारीमध्ये कॅल्शियम, पोटॅशियम, फॉस्फरस, लोह, प्रथिने, व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स असे अनेक महत्त्वाचे घटक आढळतात, जे शरीराला आजारापासून लांब राहण्यासाठी मदत करतात. मित्रो, ज्वारीची भाकरी खाल्ल्याने आपली हाडेही मजबूत होतात. ज्वारीमध्ये असलेले प्रोटीन स्नायू आणि हाडे मजबूत करतात. ज्वारी ही ग्लुटेन मुक्त आहे, त्यामुळे ग्लुटेन मुक्त अन्न खाणाऱ्यांसाठी तर ही ज्वारीची भाकरी खूपच आरोग्यदायी ठरते. मित्रो, हिवाळ्यात ज्वारीची भाकरी खाल्ल्याने आपल्या रक्तातील साखरेची पातळीही नियंत्रणात ठेवते. डायबिटीजच्या रुग्णांनी हिवाळ्यात ज्वारीची भाकरी खाल्लीच पाहिजे. मित्रो, ज्वारीमध्ये मुबलक प्रमाणात फायबर असते, जे पचनसंस्था मजबूत करते. त्यामुळे बद्धकोष्ठतासारख्या समस्येपासून देखील आराम मिळतो. मित्रो, ज्वारीची भाकरी खाल्ल्याने पोट भरलेले राहते, ज्यामुळे तुम्ही सारखे सारखे खाणे टाळता आणि यामुळेच वजन नियंत्रित राहण्यास मदत मिळते. मित्रो, ज्वारी ही हृदयविकारापासून देखील आपले संरक्षण करते. यामध्ये असलेले पोटॅशियम आणि मॅग्नेशियम हृदयाला निरोगी ठेवण्यास महत्त्वाची भूमिका बजावतात. तर मित्रांनो, ही होती हिवाळ्यात ज्वारीची भाकरी का खावी आणि त्याचे काय फायदे असतात याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.